भिगवण टाइम्स, बातमी आपल्या हक्काची.
नाला आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अग्रवाल बिल्डरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अग्रवाल बिल्डरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो.
सर, आपण इथं आंदोलन करताय, आपल्या काय काय मागण्या आहेत?
अ, आमच्या मागण्या अशा आहेत की गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून आम्ही अ, सर्वे नंबर छत्तीस आंबेगाव बुद्रुक वेताळनगर या ठिकाणी अचानकपणे रेकॉर्डवरचा नाला गायब झाला आणि आम्हाला ते पेपर काढल्याच्या नंतर असं कळालं की या ठिकाणी नालाच नाही आहे. तर आम्ही सर्वात प्रथम अ, नाल्याचा जे काही अ, पुरावे ते शोधण्यासाठी आम्ही सुरुवात केली आणि त्यामध्ये अ, निष्पन्न असं झालं की त्या ठिकाणी नाला पूर्वीपासून होता, पण तो नाला आता सध्या उपस्थित नाहीये त्या जागेवर, पण कागदावर नाला आहे. स्वतः आम्ही चौदा फेब्रुवारी रोजी अ, उपोषण अ, त्या आंबेगाव सर्वे नंबर छत्तीस त्या ठिकाणी केलं. स्वतः उपोषण करते ऋषिकेश गायकवाड हे आता आपल्या इथं अ, आराम करते ते, कारण की आजचा हा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आणि त्याचबरोबर आ- आपण जितके काही पुरावे हे केलेत, आपण स- सादर केलेले आहेत, तर आपण चॅलेंज केलंय शासनाला. आम्हाला अ, कुणाचं सोसायटीतल्या लोकांचं घेणं देणं नाही किंवा बिल्डरचं घेणं देणं नाहीये. आम्ही झोन क्रमांक दोन आणि पुणे बांधकाम विभाग यांना चॅलेंज केलंय की आमचा वडा तुम्ही आम्हाला मिळवून द्यायचा आहे, तर आपण नुसता वडा जरी शोधून दाखवला तरी वेताळनगर रहिवासी संघाकडून आपल्याला पाच लाख रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तर यासाठी अ, माहितीचा अधिकार हे आपण पाहू शकता, हा माहितीचा अधिकार आहे. अ, याच्यामध्ये दोन हजार पंधरा पर्यंत नाला मान्यता दिलेली आहे नाल्याला, पण दोन हजार दहा पासून तो नाला मुळात नाहीच आहे. म्हणजे प्रशासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे पूर्ण. आणि स्वतः डीपी वर नाला आहे, सर्वे ऑफ इंडिया टोपो शीटवर नाला आहे. पी एम आर डीनी पण आपल्याला सांगितलंय की जे पुरावे आहेत त्याच्यावर तुम्ही पुढे कारवाई करायला हवा, कारण की मुळात टी पी सँक्शन आम्ही टीपीकडे जाऊन आलो, त्याच्यानंतर P M R D P M R डीकडनं जाऊन आम्ही आलो.
P M R D
तर त्या ठिकाणी त्यांनी स्वतः तेच सांगितलेल्या गोष्टी आहेत की आता आम आम्ही दप्तरी जमा कॉर्पोरेशनला केले आहेत सगळे डॉक्युमेंट, त्याच्यामुळे आता तुमचा जो लढा आहे तो कॉर्पोरेशनशी आहे. मग आम्ही कॉर्पोरेशनकडे आलो, कॉर्पोरेशनकडनं डीपी घेतला, डीपीमध्ये परत आम्हाला नाला दिसला. नाला दिसल्याच्या कारणाने आम्ही उपोषणाला सुरुवात केली, कारण की आता आम्हाला नैसर्गिक नाला आणि इथून पुढं पहिला पाऊस झाला, आता पहिल्या पावसामध्ये पूर्ण पुणे हे तुंबून गेलेले आहे. तर आमच्या एका ह्या प्रयत्नाने अशाच जर काही गोष्टी पुण्यामध्ये जरी घडल्या तरी भविष्यामध्ये पुण्या हे पुणे ना म्हणजे तुंबणार नाही. म्हणजे आता सध्या पुण्याची परिस्थिती अशी आहे की पुण्याला पुणे कमी आणि ते पाण्याचं शहर जास्त आपण म्हणतोय, ही अशी परिस्थिती आहे. पण नदी नाडे ना नाले वडे आहेत ना, हे सगळे बुजवण्यात आलेले आहेत. बिल्डर आणि नेते, सगळ्यात महत्त्वाचं नेते आणि बिल्डर यांचं संगनमत होतं. अधिकाऱ्याकडे येतात, घुसपूस चारतात त्यांना आणि आपल्या जीवानिशी खेळत बसतात. त्याच्यामुळे आम्ही हा लढा चालू केला आणि आम्ही हा लढा जिंकल्याशिवाय गप्प बसणार नाही. आमचं एक दोन दिवसामध्ये आता हेरिंग आहे, त्याच्यामध्ये पूर्ण कागदपत्रासहित आम्ही उतरलेलो आहोत. फक्त आम्ही कुणाला त्रास देणार नाही, सोसायटीतली लोकही नाही किंवा बिल्डरही नाही, कारण की आम्हाला शासनाने आमचा वडा शोधून दाखवायचा आहे, आमची हीच मागणी आहे.
सर, हे
डॉक्युमेंटवर काय अ, प्रशासनाने काय ऍक्शन घेतलं, काय ऑर्डर वगैरे काढली आहे का काय?
चार महिन्यापूर्वी काढली होती ना प्रशासनाने ऑर्डर.
त्यांनी त्यांनी ऑर्डर काढली होती. त्यांनी सिराटेक सिराटेक टाईल्स एक मार्बलचं एक मोठं दुकान आहे, शोरूम आहे ते, तर ते ते देखील त्या बिल्डरचं आहे, त्या बिल्डरचं ते शोरूम आहे.
ते आता नाल्यावर आहे, नाल्यावर आहे.
त्याच्यानंतरचं प्रिस्टीन पॅसिफिक म्हणून एक सोसायटी आहे मोठी, त्यामध्ये कमीत कमी सदनिका एक चारशे पर्यंत आहेत, चारशे ते साडेचारशे किंवा पाचशे, म्हणजे एक गाव तुम्ही समजा, एक गाव बसेल इतकं मोठं ती सदनिका आहे त्या बारा बारा मजल्याची. तर ती सदनिका त्या आता सध्या साहेबांनी परवा दिवशी त्याची मार्किंग केली, तर ती सदनिकाच वड्यामध्ये दाखवायला लागली आहे. त्याच्यामुळं ती लोक इकडे येतात ते, पण आमचं त्या लोकांशी काही घेणं देणं नाहीये. आमचा मूळ फक्त एकच आहे की आपण या बॅनरवर पण आपण पाहू शकता की पुणे महानगरपालिका बांधकाम विभाग यांनी आता आमचा वडा शोधून यायचा, कारण आतापर्यंत डीपीला दोन हजार पंधरा पर्यंत जी शेवटची मान्यता आहे ती दोन हजार पंधराला दिल्या गेलेली आहे. तर आम्ही त्यांच्या म्हणजे याच्यावर आहे, विश्वासावर आहे की यांनी आमचा वडा मोकळा करून द्यावा, जेणेकरून इथून पुढे जी जीवितहानी होणार नाही. अशा ढग प्र ढगफुटी, अशा भयंकर पाऊस पडतो, पाणी साचतं, याच्यामध्ये देखील अशा गोष्टी घडू नये. म्हणजे आम्ही फक्त आंबेगावसाठी करत नाहीये किंवा सर्वे नंबर छत्तीस साठी करत नाहीये, पण हे आमचं पॅटर्न हे अख्ख्या पुण्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये राबलं गेलं पाहिजे. अशाच प्रत्येक ठिकाणी गावोगावी ज्या ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे त्या त्या ठिकाणी वडे, नाले, नद्या अशा बारीक बारीक करून त्याच्यावर सदनिका आता चालू झाली आहेत.
पुणे महानगरपालिकेने तुम्हाला नोटीस दिली होती की ती इमारत पाडण्यासाठी.
आम्हाला चार महिन्यापूर्वी नोटीस दिली होती
काय अडचण आली?
हा,
पुणे महानगरपालिका.
काय अडचण काय आली?
अडचण अशी येते, म्हणजे आता तुम्ही समजू शकता की
नाही, प्रकटपणे बोला ना, काय अडचण आहे किंवा काय तुमची बाजू मांडा प्रकट.
अडचण अशी, आम्ही आता आमची अशी बाजू मांडतो, तुम्हाला सांगतो की आमच्याकडे आता सध्या बिल्डिंग कारवाई करण्याची ऑर्डर आहे. स्वतः बांधकाम विभाग जे दो झोन क्रमांक दोन आहे तिथनं आम्हाला भावसार साहेब, गोडगे साहेब यांनी अशी ऑर्डर दिली की बाबा आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही उपोषण मागं घ्या. पण असं होतंय की त्या ठिकाणी माणसं बिल्डरच्या ऑफिसला जातात, ऑफिसच्या शेजारीच वडा आहे, तुम्ही तिथं जाऊन पण बघू शकता, पत्रे मारलेले आहेत आणि त्याच्या पलीकडच्या साईडला हायवेलाच एक एका व्यक्तीचं नाव घेऊ शकत नाही पण त्याची प्रॉपर्टी आहे आणि त्यांच्यामध्ये तो कमीत कमी चार ते पाच मीटरचा नाला आहे. मग तेवढा जो नाला आहे आणि त्या नाल्याच्या नंतर त्यांची त्यांचं ऑफिस आहे आणि मग तिथून पुढे त्यांनी पूर्ण पडदी चाळीस ते पन्नास फुटाची बांधून पूर्ण नाला बुजवून टाकला. असा नैसर्गिक नाला बुजवण्याचा अधिकार सरकारने किंवा कायद्यामध्ये कुठंच नाहीये. तर कडक अशी कडक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे.